Preview.
नक्कीच जिल्हा परिषद पुणेचा हा प्रकल्प खरोखरच स्तुत्य आहे आणि जिल्हा परिषदेच्या ग्रामीण भागातल्या शाळांमधून आलेले हे विद्यार्थी आज एक मोठी गगनभरारी घेत आहेत आणि सरळ नासाच्या हेडक्वार्टरला म्हणजे वॉशिंग्टनला ते आज पुण्यामधून रवाना होत आहेत. अतिशय आनंदाची बाब आहे. या मुलांनी यापूर्वी कधीही आंतरराष्ट्रीय प्रवास केलेला नाही किंवा इतर कोणत्याही देशाला भेट दिलेली नाही. त्यांनी केवळ त्यांच्या अभ्यासाच्या बळावर, म्हणजे खूप अभ्यासू मुलं आहेत, खूप स्मार्ट मुलं आहेत आणि अतिशय परखड अशा चाचणीमधून यांची निवड झालेली आहे. त्यामुळे ते डिझर्व ऑल this success आणि आता त्यांच्या आयुष्याला एक नवे वळण मिळणार आहे. निश्चितपणे अमेरिकेला भेट दिल्यानंतर नासा हेडक्वार्टर असेल, तिथले शास्त्रज्ञ असतील, त्यांच्यासोबत ते इंटरॅक्शन करतील. तिथले आमचे आपले राजदूत आहेत, त्यांनीही त्यांना जेवणासाठी आमंत्रित केलेलं आहे. एक वेगळा अनुभव घेऊन ते अनुभव समृद्ध होऊन येतील आणि निश्चितपणे यामुळे त्यांच्या पुढच्या आयुष्याला, निश्चितपणे त्यांच्या करिअर प्रोग्रेशनला खूप चालना मिळेल अशी मला खात्री आहे. आणि जिल्हा परिषद पुणे CEO Gajanan Patil असतील आणि त्यांचे सर्व सहकारी अधिकारी, निश्चितपणे हा उपक्रम त्यांचा खूप स्तुत्य आहे. यासोबतच आयुकाचंही खूप अभिनंदन केलं पाहिजे. आयुकाने खूप चांगल्या पद्धतीने मुलांना तयार केलं. आयुकाचे एक एक्सपर्ट सोबत जात आहेत, त्यामुळं मला खात्री आहे मुलांचा प्रवास सुखकर होईल आणि सुखरूप ते जाऊन सगळा अनुभव घेऊन परत येतील.
नमस्कार, मी सिद्धी प्रमिला संदीप मांजरे, जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा मोरडेवाडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे या शाळेत इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. माझी पुणे जिल्हा परिषद पुणे आयोजित नासा इस्रो भेट उपक्रमाअंतर्गत नासा भेटीसाठी निवड झालेली आहे. आज आम्ही नासा दौऱ्यासाठी निघालेलो आहे. ही परीक्षा 3 टप्प्यात झालेली होती. पहिली ऑफलाईन, दुसरी MKCL केंद्र ऑनलाईन आणि तिसरी इंटरव्ह्यू. ही परीक्षा अतिशय अवघड होती आणि यामध्ये 5वी ते 10वीचा सिलेबस होता. याची तयारी आमचे पालक, आमचे शिक्षक यांनी आमची तयारी करून घेतली. त्यामुळे मी पहिल्यांदा त्यांची शतशः ऋणी आहे. आणि तसेच पुणे जिल्हा परिषदेचे CEO माननीय गजानन पाटील साहेब आणि आपले कमिशनर यांची मी शतशः ऋणी आहे, कारण की साता समुद्रापार नासाला जाण्याची संधी आम्हाला त्यांनी उपलब्ध करून दिली. त्यामुळं मला कधी वाटलं पण नव्हतं की मी नासाच्या हेडक्वार्टरला भेट देईल. कधी वाटलं पण नव्हतं की मला ॲस्ट्रॉनॉमीमध्ये एवढी इंटरेस्टिंग असेल, पण हे सगळं मला त्यांच्यामुळेच कळालं. त्यामुळे मी त्यांचे मनपूर्वक धन्यवाद मानते.